काय मित्रांनो, नस नमस्कार आणि गुड इव्हनिंग. तर मित्रांनो, व्हिडिओ तर सकाळी येईल, नाही तर संध्याकाळच्या आज पण येईल. तर मित्रांनो, आज तारीख आहे तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ना. माझी मिरचीची लागवड आहे, तिथला मी पहिला एक तोडा केला आणि तिसरा तोडा करत आहे. तिसऱ्या तोड्यासाठी मी सध्या मी माझ्या शेतावर आलो आहे. आता संध्याकाळचा टाईम झाला आहे. तर आज कमीत कमी मी एकवीस माणसं लावले आणि फक्त आपल्याकडे चार हजार बुडे आहेत, म्हणजे चार हजार रोपट्यांचीच मिरची काढत आहेत. चार हजार रोपट्याची म्हणजे मिरचीची बुडे आहेत, त्याची आपण मिरची काढत आहेत आज ना. आपले आज एकवीस बावीस माणसं टोटल लावले आहेत कामाला तोडणीसाठी. तर बघू आज आपला माल किती निघतो आणि आज काढता येतील का नाही ते पण बघूया. आणि खालती हजार सकाळीची बुडे आहेत, असं करून म्हणजे पाच पाच हजार बुडे होते. पण सकाळीचा पहिला तोडा त्याच्यामुळे काही जास्त त्याचा माल निघाला नाही. फक्त त्याच्या शंभर एकशे वीस किलो माझ्या अंदाजे माल निघाला असेल. तीन पिशव्या भरल्या आहेत ते. आणि दुसरा माल आपला गौरीचा आहे, ते सध्या बघू तिचे मिरचीचा काय माल आज पाच वाजल्यात काढता येईल का नाही काढता येईल आणि काय कसं ते तुम्हाला दाखवतो. तर भा मित्रांनो, हा सकाळपासून आज माल काढला आहे. हा तीन गोंटे आहेत, हा सकाटेचे आहेत आणि हा पाच आणि इथे चार पाच आहेत आणि दुसरे तोडलेले आहेत. हा गौरीचा माल आहे. आज दीपक पण कामावर येतील का रे दीपक? हां, माझ्या नात्याने काका असला की ना. आज तिला मी हे वाडगोपासना दोघाला आज निवडात ठेवेल. दुपारची म्हणजे अकरा बारा वाजता पण निवडात चालू हा ना. तीन पाच आठ आठ गोणी नाही बीजा इकडे असं करून ठेवेल हा भरून. नाही आपली मिरची आहे दोन हजार, नाही इकडची दोन हजार बुडा. तुम्हाला मिरचीचा काळजी आता एखादा बाज दाखव कुठं हवा तर. मग अशी मिरची आपली नाही नाही मिरचीच्या बाज ना नाही सध्या इकडची काढू चालू काढा चालू हा ना, तिकडची काढा चालू. ही ही बाकी आहे इकडे. हा निवडा ना, निवडा ना जास्ती फक्त गोळ्या का हा बारीक बारीक हा, म्हणजे अर्ध्या अर्ध्या चार पाच पिशवे नाही नाही हे हे अजून थांब ना अर्धा तास नाही, साडेपाच वाजता पाच वाजला हा ना, अर्धा तास थांब फुडू मग निवडू. चहा चहा पेता काय वाडगी ना, चहा पेस ना पेता घमेली भरले हा ना. दीपिका ना चहा दिन ना, चहा देत आहे ना फार मला दाखवू नको पण दाखवाच लागत ना सीट आणील ना.
इकडची काय ते बारा चौदा माणसांना मिरची आपल्याकडे खाईट. हा तिसरा बुडा झाली आणि की तिसऱ्या खुडाना बुडाची हाईट कमीत कमी साडेतीन चार फूट हाईट आहे आणि पाच फूटचा गॅप संपूर्ण व्यापून गेला आहे. कांदे फार मोडत आहे, <laughs> पोई फार लागत आहे, पण दपत आहे चाय पिते. हा ना दाखवसा नका आपण फुलात एक नंबर. हा आपले ही नगा ही नगा फुला ही नंग आपले वाडीच्या लोक पिता दीपिका म्हणा वाडी. हे आपला तिसरा खोडा आहे मित्रांनो. आता बघू संध्याकाळी माहीत पडेल माल किती निघतो. तर अजून तर कमीत कमी आज माल नाही निघेल असं वाटत आहे मला, की ते अजून तर फक्त सकाळ पाहिजे ना हे फक्त हजार बाराशे पंधराशे बुडाचा माल काढला नाही. बीजी खुडत आहे कशी हाईट नाही ना तुम्ही कोडी काय इकडची मिरची दाखव का, ही अजून बाकीच हास की मिरची काढायची. हे आपला पहिलं दाखव हाईट ना माझी मिरची लागेल फार तर ला पडा लागेल, पण जास्त लागेल नाही रे, मला लागत नाही असं सांगायचं नाही. तरी पण मित्रांनो मी अजून हा एक भाग बाकी आहे हजार बाराशे पुढं आणि यातली तीन चार लाईनी आणि वरती म्हणजे मला नाही वाटत काय आज होतील. म्हणजे मला पाच फूटचा गॅप संपूर्ण व्यापून गेला. गौरी व्हरायटी आहे गौरी. सुद्धा काय गे चहा पीस नाही पण चहा कपडा नाही पिन दाखवतो ना. वाडगीना फार हसत आहे. अरे तुम्ही चहा घेतला काय रे दीपक? हां घेतला ना. आणि चहा वाजला निवडा लावला. हा
चढवा कोण हा?
चढावा तर चढा मग ना.
लई कशी वाली
आता थांब वाडगी ना एकच एकच
तिला निवडा नको ठेवू ना, ते गोणी बहाला
हम्म तिला गोणी व्हायला होती.
गोणी बहाला बा तिला.
तसं गोणी व्हायचे ना. <laughs> दीपकवर चढाव देऊ ना एक. <laughs>
त्याचा फोटो काढून घे.
मित्रांनो, फायनली आम्ही मिरची घेऊन मी ना दीपिका ना आम्ही निघाला. दीपिका बाई पण आज आम्ही जरा बिजा काम आहे ना. गाडीत पण आपली मिरची पिशव्या भरेला सहा ना बाळा तो वरती निजून दिसे पण आहे. सहा पिशव्या आपल्या गाडीत भरेला ना. बिजे ना काका पुढे येत आहे तर ते रिक्षीत पाठवून दिले. हा, तर आपल्या आता तलासरीला जाऊन डायरेक्ट आजचा रेट काय आहे, कसा काय आहे, कोडा किलो आपला आजचा माल झाला तर आपले डिटेल लागू. मग मित्रांनो, एक रिक्षा आपली काकाच आहे, त्या काकाच्या रिक्षेत भरेला सहा ना दोन बारीकला आठ पिशवे ना बीजे आपल्या गाडीत हा सहा पिशवे. तर आपले जाऊन काय कोळा किलो आहे तुम्हाला सांगत दाखवत आहे. तलासरीला जाऊन डायरेक्ट आता. तर बघा मित्रांनो, आमच्याकडे सुपर हायवे नवीन आता कुठून कुठपर्यंत जातो आपल्याला माहीत नाही, पण मुंबई ते तिकडेच असेल, अहमदाबाद म्हणजे गुजरात ते आपले दिल्ली साईडच. तर हा नवीन सुपर हायवे सांगतात त्याला, एक्सप्रेसवे नंबर फोर आहे हा. तर या एक्सप्रेसवर आम्ही चढलो. हा आमच्या इथे म्हणजे आम चिंचले लागते तिथे. तर आपण तलासरी कवळा या ठिकाणी उतरणार, मग तलासरी तर मिरची घेऊन जाऊ. भाव जो आहे तो समोरला चांगला आहे, पण काय ते नेमके माहीत नाही किती माल झाला काय, ते आपण बघू, सांगतो तुम्हाला डिटेल तलासरीला जा म्हणजे जाऊन डायरेक्ट आता आपण तिथे जाऊन भेटू काट्यावर. तर बघा मित्रांनो, आम्ही तलासरीला पोहोचलो आहे. तलासरीचा पेट्रोल पंप, तलासरीचा ब्रिज. आता आम्ही जाऊन बरं एक दोन ठिकाणी विचारू सांगा, एक दोन एक जागा भाव रेट अलग अलग आहे, ते विचारून घेऊ मग काय ती तुम्हाला पण सांगे. तर मित्रांनो, सेटच्या काट्यावर पोहोचला, आपले माल खाली करू. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, डे सेकंड हा दुसरा दिवस ना. मी बायू ना आम्ही आता सितार पोहोचलो, जरा लेट झालं. बाळा पण आहे का रे? सितार पोहोचलं. दीपिकाला झापा उघडा सांगला, आम्ही गाडीत झापा उघडून कशी लागत आहे रागावर गलती केली. हे बाई पण गाडी चालवायची. चलो जाऊ आज गाडी लावू ना. माणसं आज कोणी किती लागते नागू आपले. बायू साहेब गाडी चालवायची. बायू वाल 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 उघडी जाय रे. सकाळी नाही गेलं तर तसेच लगेच <clears throat> कालावर जरा लेट आलं ना, जरा लेट उठलं आता तर लगेच उठलं ना तसं झालं. त्याची आता आता अंगलोन यायचे, कपडे भरायचे शेतावर, दुसरे कपडे शेतावर झाला ना.
चला मित्रांनो, फायनली घरा उतरलं. दरवाजा लुचू लुजूच होता, बाळण ठेवेल नाही आपली गाडी ना नाही याला. आता आजकालची कोणी नांगत पण आहे, म्हणजे माझी गाडी रे पल्सर, पण जावशी कार घेतली तर याच्या हालूच फुल. एक दिवस मित्र होता, त्यांनीच पहिला ते कामाला वाहरत होता ना, तर तिही जरा एक दोनदा पाडेल हवी गाडी त्याची, तर सिग्नल पण नाही ठेवला, कवर बोरी मागचा असं पडेल. पण काय शेवटी मित्र हा जाणतेस म्हणून आपला काम होता. याला धावून फुल वॉश करायचे आहे. नाही तर आपले बारीक मिरची आता लावलेला होता यावनी उही मग काढायचे नाही ना. कोडी माणसं जाते ज्यांना नांगू आपली. बस आणि काय रे कोडी का बर दहा बारा तर हास काय, दहा बारा जण हे हास काय. चालेल, घ्या घ्या, एक साईडच घेऊन टाका. कोणत्या काल पूर्ण ठेवेल ते ना ते. चला, दहा बारा असं माणसं आज हा ती म्हणजे नंगाना हाईट कोडी काय मिरचीची तुम्हाला दाखवू मी आता. समजा ही पाच फूट ना, पाच दोन काय कसं काही तर माझं हिने ना त्याला खागंजशी म्हणजे कमीत कमी चार साडेचार फूटच्या मिरची हा. तर मित्रांनो, मी घरून निघाला आहे, जरा कासागडला जात आहे. आपल्याला खत आणायचे आहे थोडा, म्हणजे थोडाफार खत आणायचे आणेल आहे, पण थोडा एक दोन कट्या सुपला खत आणायचे आहे आणि दुसरा फवारणीसाठी दवा घेऊन यायचा आहे. तर आज तो एक जण आपला खास दवा मारणारा कामगार आहे ना, तो आज येत आहे. त्याला मी फोन करून वारला बोलवला, तर तो येत आहे दवा फवारणीसाठी. तर आपण एक मन खत घेऊन येऊ ना, खतं घेऊन येऊ ना, फवारणीसाठी दवा घेऊन येऊ, कारण की आता मिरची काढल्यावर खत लगेच भरावं लागतं, म्हणजे त्याची पावर आहे. खत आता ऑलरेडी संपलेलं आहे, तर नवीन खत भरणी करून घेऊ ना, फवारणी पण आपण करून घेऊ, म्हणजे खालून वरून एकदाच जे काय ते. त्यासाठी आपण आसागडसाठी निघालो आहोत, रस्त्याला जात आहात. तुम्हाला पुढचा दृश्य दाखवत आहे. तर बघा मित्रांनो, आता आपण हा आसागड रस्ता आहे, आता आपण जाऊ आसागडला. चहाच्या काठ्याच्या चहा पिहाचा फार आपल्याला आज वाटला काय, म्हणजे काठ्याच्या चहा पिवासा वाटला आहे. थंडा नेरताच पिनाला मेहूनच असं लागत ना, म्हणजे आत्याच आत्याचे पोरीचे म्हणजे नवरा तो आला तर थंडा नेरताच घरी पिऊन आला, पण मन काठ्याचा चहाच आपण पिऊ. फार दिवसाची दोन्ही दिवस काठ्या दुकान बंद होता, तर आपले जाऊ आसागडला ना मिळू. तर बघा मित्रांनो, आता आपण आसागडला पोहोचला. आता काठ्या पण आहे, दोन एक गिऱ्हाईक होता, तर मी थांबेल होता साईड म्हणजे गाडीतच गाडी. आता जाऊ काठ्याचा मस्तपैकी चहा पिऊ ना, मग काय ती पुढे सुरुवात करू. तर बघा मित्रांनो, काय काठ्याची टपरी, काठ्या सेट ना चहा बनवत आहे. कैसा काठ्या बेसूत ना सेट
काय सर बेसूत ना तुझा आशीर्वाद
आहेत, <laughs> पण तू दुकान काय बंद ठेवतो एक दिवस नांगला तर.
अरे कामात
हो बरोबर नाही.
त्यावर एखाद माणूस व्यवसाय त्या कोणी जरा आपला आपला याला चेहरा
यो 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 हे आपला बॉस आहे ना. हा, बरोबर चहा नाही बरोबर. चालेल चालेल बरं. मला हो चहा बरं पाच मग नागू हो. असं घाटून घाटून जबरदस्त चव आणं काठे का रे. असली चव तर त्यावर आहे ना. मित्रांनो, काठे सुटचे चहाचा मस्त आनंद घेऊ तो. कसा काय लागे चहा तर भारीच लागे रे, पण पिऊ तो असा एक नंबर आहे रे. तर बघा मित्रांनो, डहाणूला कतरस बतरस घेतला आम्ही. मी ना धडकन आहे माझ्या घरी, तर धीरस्तीचे त्याला घेतला मी. आता जरा पण भूक लागली तर बिर्याणी खाऊ. बिर्याणी घ्या या ना धडकन त्याची रिक्षा बिर्याणी आणला आहे या धडकन आम्ही दोघे मस्तपैकी खावत आहोत. तर मित्रांनो, आम्ही बिर्याणी खाली ना खत आहे आपल्या रिक्षेत भरला ना गाडी आहे अर्टिगा, तर तिथे बाबा आहे लाव जरा त्याला काम होतं तर ना मी स्कूटी घेऊन ना घरा जात आहे. येऊन का रिक्षेत आपले खत भरला तीन कटन जरा कसंच आहे नाही. साईडला स्कूटी आपली ती घेऊन आपल्या आता जाऊ घरा. समोरची सेट दाखवू हलकाल सेट ना इकडे हो ना. चिकन मटन दोन्ही भेटे ना, चिकन मटन दोन्ही नाही. असं कडे रिक्षा स्टँडच्या समोर आहे, तर रिक्षा स्टँड आहे ना, इथे सेटचं दुकान आहे. तर बघा मित्रांनो, आता आपली जी स्कूटी आहे याचा मी एकदा तुम्हाला म्हणजे यूट्यूबवर सांगेल स्कूटी घेतली ती. ते आपली स्कूटी घेऊन आता घरा जाऊ. गाडी डालू दिली आहे बाबाला. मित्रास मगाशी धडकन घेऊन येत आहे, म्हणजे धडकन म्हणजे त्याचं नाव आम्ही ठेवेल, तो घेऊन येत आहे. नंतर पुढचं काय आहे. तर मित्रांनो, दुसरा दिवस ना, आज जास्त काही तुम्हाला व्हिडिओ दाखवला नाही म्हणजे खुडत त्याच्या. तर आज आम्ही निघाला, पण आज आपल्याकडे माल कमी आहे, म्हणजे आपल्या गाडीत ते दोन तीन पिशव्या आहे ना, रिक्षामध्ये सहा पिशव्या भरून टाकल्या. जरा पिशव्या आम्हाला लांब होत्या त्याच्याकरता तिथं काय म्हणणार गेला अडचण करून येऊ करून काकाच्या रिक्षेत सहा पिशव्या दिल्या ना, आपले पीकडं तीन हा म्हणजे आठ नऊ ना एक दोन नंबर आहे, आठ दहा पिशव्या हा आपल्याकडं आज. कोणा काय माल आहे तुम्हाला मी आज म्हणजे या खुड्याचा दोन दिवसाचा माल किती आहे तुम्हाला सांगत आहे ना. आता जाऊ आता डायरेक्ट तुला जाऊन मिळू. काका पण आज पाहिजे तेवढा रिक्षा म्हणजे बाहेर कोणी निघेल आहे ना, तर आज पाहिजे तेवढा मुकावत आहे. आमचे कार्य झट जात आहे. फर्स्ट स्टॉक ना नवीन रिक्षा काय की सत बी एस सिक्स पाहिजे तेवढा मुकावत आहे. तर आपले जाऊ त्याची मगाशी डायरेक्ट आता तुला जाऊन मिळू काही गोष्टी. धडकन आज करा आपल्या हरी जाऊ ना जाऊ काय कशी गोट आहे ते नागू.
अरे नागो.
तर बघा मित्रांनो, दुसरा दिवस ना पोहोचला आपल्या काट्यावर. माल पण आपला आला, काका आला आहे. आता काय ते नागू ना आपले गाडीत मला शेठ भाव दाखव पण बाको
ते नानपणाचं बिल बनवून सेव्हन्टी एटचं बिल बनवलं आहे मी.
तो मिळेल तर काय, तो तुझ्या हातात आहे काय खेळ ना.
तेच करावं लागत आहे ना.
ते ना कामगार पण आहे पाय तर मजा करत आहे काका. तिथे एकदा मेसेज ना कोणा काय. तर मित्रांनो फायनली तिसरा तोडा तिसरा तोडा म्हणजे मी काय सांगा, पहिला हात मारलेला पाचशे किलोचा आणि पहिला खुडा म्हणजे त्याला पहिला खुडा सांगतात, तर तो काढलेला पाचशे सातशे किलो. आणि दुसरा तोडा लगेच आपण काढत आहे म्हणजे काढला आहे ना. हा तिसरा खुडा आपले चार हजार प्लस हजार बुडे ती म्हणजे चार हजारच पकडू, तर याचा एक टन अडतीस किलो माल झाला टोटल. तुम्ही ते बिल बघू शकता तिसऱ्या तोड्याच्या. टोटल माल आपण काढा दोन टनचे वरती, पण हा तिसरा तोडा म्हणजे आपला दुसरा तिसरा जो असेल तो पकडा, पण ह्याचा एक टन प्लस माल काढला आहे. तर मित्रांनो मी आणि माझ्यासोबत आता भाऊ पण आहे, पण तो जरा एडिटिंगमध्ये व्यस्त आहे, कामात आहे, तर तो मग निजून रस्ता तो मी सध्या आहे. तर तुम्हाला ही अडीच गोट आहे फायनल. पण मित्रांनो नक्की तुम्ही पण वाडीमध्ये लक्ष द्या, म्हणजे असेल जागा तुमच्याकडे तर वाडी करू शकता, मिरचीची लागवड करू शकता. आणि समोरवाले मिरचीचे म्हणजे जे शेतकरीच्या सहाय्याने तुम्ही मिरचीमध्ये भरपूर बाज लावून उत्पन्न कमावू शकता. तर मित्रांनो लाईक शेअर सबस्क्राईब करा, चॅनलला जोडून राहा. Thanks for my watching video.